गेल्या काही वर्षांपासून सातारा परिसरामध्ये महिलांच्या मंगळसूत्र चोरी, दरोडे, धमक्या यासारख्या गंभीर गुन्ह्यांची मालिका सुरू होती आणि त्यामागचा चेहरा होता हा लखन भोसले, कोयता गँगचा म्होरक्या. पोलिसांच्या रडारवर सतत सक्रिय होता. त्याच्यावर एकूण 22 गंभीर गुन्हे दाखल झालेले होते आणि तो गुन्हेगारी कारवायांसाठी नामांकित होता. सातारा गुन्हे प्रकटीकरण पथकातील सहाय्यक पोलीस निरीक्षक शामराव काळे आणि त्यांची टीम सुजित भोसले, तुषार भोसले, सागर गायकवाड, मच्छिंद्रनाथ माने हे लखनचा माग घेत होते. शोध मोहीम सुरू असतानाच अमर केरी, लखनचा साथीदार, हा पोलिसांच्या जाळ्यात सापडला. त्याच्याकडून माहिती घेतल्यानंतर लखन हा पुणे जिल्ह्यातील शिक्रापूर येथील वीटभट्टी परिसरामध्ये लपल्याचं पोलिसांना समजलं. नेमका हा एन्काऊंटरचा थरार कसा घडला हे आपण व्हिडिओमध्ये पुढं पाहणारच आहोत. मात्र तत्पूर्वी तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर लगेचच S Prime Newsला सबस्क्राईब करा आणि त्यानंतर बेल आयकॉन दाबायला मात्र विसरू नका. पोलिसांची टीम वीटभट्टी परिसरात पोहोचली. इथे लखनच्या कुटुंबातील 7 ते 8 लोक होती. पोलिसांनी मग मच्छिंद्र माने यांच्या मदतीने त्याच्या घराला बाहेरून कडी लावली, जेणेकरून लखनला पळता येऊ नये. यावेळी घरातील कुटुंबियांमध्ये देखील गोंधळ माजलेला होता. लखनने पोलिसांना पाहिल्यानंतर रस्त्यावरून धूम ठोकण्याचा प्रयत्न केला. यानंतर सुजित भोसले आणि तुषार भोसले यांनी पाठलाग सुरू केला. सहाय्यक पोलीस निरीक्षक काळे यांनी बाकीच्या पोलिसांना कव्हर देत मध्यवर्ती जागी तळ ठोकला. अवघ्या 20 मीटरवरील अंतरावर पोलिसांनी झडप मारून लखनला पकडण्याचा प्रयत्न केला होता, पण त्याने पोलिसांना झिडकारत प्रतिकार करत त्यांच्यावर तुटून पडला. लखन हा कोयत्याच्या सहाय्याने पोलिसांवर हल्ला करण्याचा प्रयत्न करत होता. यावेळी पोलिसांनी बंदूक दाखवत त्याला थांब असा इशारा दिला, पण लखनने तरीही पोलिसांवर हल्ला सुरूच ठेवला होता. प्रतिकारासाठी पोलिसांनी गोळी झाडली. नेमकं त्याचवेळी लखन हा खाली वाकला आणि ती गोळी लखनच्या पाठीवर लागली. रक्तांच्या थारोळ्यामध्ये तो कोसळलेला होता आणि घटनास्थळीच त्याचा मृत्यू झाला.